कर्नाळचं मैदान अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे आणि नंबर 1 ची कुस्ती लागते. उपमहाराष्ट्र केसरी शैलेश शेळके आणि हादी इराण अशी कुस्ती लागते आणि कुस्ती लागली. कुस्ती बघा, दोन्ही पायाला निकाब घातलेला, अंगावरती सोन्याचं पाणी वतून आल्यासारखा हादी इराण आणि काळे लाल परिधान केलेला उपमहाराष्ट्र केसरी शैलेश शेळके. ओ बाबा, टाळ्या टाळ्या टाळ्या.
बाप रे,
अरे बाप रे,
हो
काय कुस्ती आहे हो. जरा टाळ्या करावं इराणसाठी. सर्वांनी मागे थांबा, सर्वांनी मागे थांबा. परत कुस्ती लागली समोरासमोर, मध्यभागी कुस्ती लागली. आणि पटाला राहण्याचा प्रयत्न, गडगड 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 चक्कर फिरायला लागली. दरम्यान कुस्ती बाहेर जाते. कुस्ती आत घ्या. जरा मागे चला, समोरचे जरा मागे चला, जरा मैदान मागे चला, मैदाना गडबड लागू देऊ नका. तज्ञपद ऑल इंडिया चॅम्पियन संभाताच्या सावर्डेकर, सेने अभिनेते. हो जरा सावध राहा. दिल आणि धाडा, करंट आणि पारा काय असतो तर या पैलवानांकडून शिका बर का. एक जबरदस्त कुस्ती चालू आहे. आजच्या या मैदानातील नंबर 1 ची कुस्ती आहे. आज कर्नाळवाल्यांना मनामध्ये एक संकल्पना केली होती आणि तिकडं सुनील अप्पा चंदनशिवाय साईड पंच म्हणून काम पाहत आहेत. कुणाचं नाव जर चुकून राहिला असेल तर मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो, मी परगावचा माणूस, मला आता काय बोलायचं नाही, कारण आता बोलाय जरा जरा जमाल या लाल मातीने दिले मला भरपूर. असे जोपर्यंत या भूतलावरती असे तोपर्यंत मातीची सेवा करायला पटाला लागला इराणी.
काय कुस्ती झाल्यावर कर्नाळकरांनी टाळ्या तरी करा.
शाबाश. मरावे परंतु कीर्ती रूपे राहावी, कीर्ती रूपाने घराने शोभावी. आणि काही घडू शकतं कुस्तीतला. ते इराणचं दिसते तसं नाही, लय खवाट आहे, लय खवाट आहे. बघा कशी कुस्ती करायला. अरे बापरे, एक चाट, एक चाट मारायचा प्रयत्न.
तिथं तज्ञ पंच आहेत संभातात्या सावर्डेकर आणि साईड पंच सुनील अप्पा चंदन शिवी.
हो.
कोंदे एक ताट पकडलेला आहे.
एक डावाची पकड घेतली इराणच्या पैलवानं.
हादी इराण. उद्याच्या फ्रंट पानावरती बातमी येणार, कर्नाळचं मैदान. अरे बाप रे, टाळ्या टाळ्या. हो, कोंदे एकसाथ म्हणतात त्याला, कोंदे एकसाथ.
कोंडे एकटा गोर.
हादी इराणी विजय, हादी इराणी विजय. पत्रकार मित्र नोंद घ्या, हादी इराणी विजय. तमाम कुस्ती शौकीनांचा, पैलवानांचा आणि वस्तादांचा मी कुस्ती आभार मानतो आणि माझ्या सोबतीला बसलेला अमोल माने. आम्ही मैदान संपला असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो, उलटी उडी.
जावा जावा.
पैलवान गडी आणि उलटी उडी हे समीकरण आज कर्नाळकरांना लावून दिलं इराणच्या पैलवानानं. हो.
हादी इराण विजय झाला, हादी इराण. हो हो, ते गर्दी आठवा. हो हो हो, अलिवाले हो, शाबाश. आणि हे मैदान संपलं असं जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. माईकवाले, आपलं माईक तेवढं ताब्यात घ्या. चांगली साऊंड सिस्टीम दिल्याबद्दल तुमचं कौतुक आहे.